माथेरान डोंगरातील बारा आदिवासी वाड्या या रस्त्याने जोडल्या जाव्यात यासाठी स्थानिक आदिवासी गेली अनेक वर्ष वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करीत होते. आमदार महेंद्र थोरवे यांनी दिलेल्या आश्वासनानंतर महाराष्ट्र ग्रामीण विकास यंत्रणा यांच्याकडून पंधरा कोटींच्या कामाला मंजुरी आणि कामाचे कार्यादेश देण्यात आले आहेत. दरम्यान आदिवासी वाड्यांच्या रस्त्यांचा प्रश्न मार्गी लागला असून पुढील अठरा महिन्यात मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून बारा आदिवासी वाड्यांना जोडणारा रस्ता बनविला जाणार आहे. तर वनजमिनीवरील हा रस्ता साधारण बारा किलोमीटर लांबीचा असून स्थानिक आदिवासी कार्यकर्ते यांनी रस्त्याच्या कामाचे कार्यादेश मिळाल्याने आनंद व्यक्त केला आहे. रस्त्याच्या कामाला मंजुरी मिळाल्यानंतर स्थानिक आदिवासी कार्यकर्ते यांनी ग्रामीण विकास यंत्रणेचे अभियंते आणि वनविभाग अधिकारी यांनी रस्त्याची पाहणी केली. त्यावेळी कर्जत पंचायत समितीचे माजी उपसभापती अमर मिसाळ, स्थानिक कार्यकर्ते रत्नाकर बडेकर, राजू पिरकळ, गणेश झोगरे तसेच आदिवासी संघटनेचे कार्यकर्ते सोबत होते. Bureau report, Karjat live.